नमस्कार, पोलीस माझ्या न्यूजच्या या विशेष कार्यक्रमामध्ये आपलं स्वागत. विधानसभा निवडणुका पार पडल्यानंतर महायुतीचे सरकार स्थापन झाले. आता सगळ्यांचे लक्ष स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांकडे केंद्रित झाले असतानाच बीड जिल्ह्यात झालेल्या सरपंचाच्या हत्येने खळबळ माजली आहे. कशी झाली हत्या, काय आहे नेमकं प्रकरण, जाणून घेऊया आपल्या या विशेष कार्यक्रमामधून. महाराष्ट्रातील बीड जिल्ह्यात दोन हजार चोवीस मध्ये घडलेल्या सरपंचाच्या हत्येचे संपूर्ण राज्य आणि विशेषतः बीड जिल्ह्यात खळबळ माजली. ही घटना केवळ एका स्थानिक राजकारण्याच्या मृत्यूची घटना नाही, तर तिच्या माध्यमातून स्थानिक स्वराज्य संस्थांच्या सुरक्षेबाबत असलेल्या गंभीर प्रश्नांना आणि सार स्थानिक राजकारणातील असमानतेचा उजाळा देणारी आहे. ही कथा अनेक पैलूंनी गुंफलेली आहे, ज्यात स्थानिक राजकारण, सामाजिक दडपण आणि गुन्हेगारी वर्तुळाची गुंतवणूक याचा समावेश आहे. मात्र ही घटना घडली कशी? दोन हजार चोवीसच्या मा मार्च महिन्यात बीड जिल्ह्यातील एका गावात सरपंच यांच्या हत्येची घटना घडली. सरपंच हे मागील काही वर्षापासून आपल्या गावात आणि परिसरात सामाजिक आणि विकासात्मक कामांमध्ये सक्रिय होते. ते स्थानिक शेतकऱ्यांच्या समस्यांवरती काम करत होते. तसेच शालेय सुविधा, आरोग्य आणि पाणी पुरवठा यांसारख्या प्रमुख समस्यांवरती लक्ष केंद्रित करत होते. त्यांचे काम लोकांच्या जीवनात एक मोठा बदल घडवून आणत होते. तथापि त्यांच्या कामामुळे काही स्थानिक शक्तींना अस्वस्थता होत लागली होती. त्यानंतर एका नियोजनपूर्वक हत्येचा कट रचला गेला. एका शा शांत वातावरणात सरपंच Santosh_Deshmukh त्यांना काही शक्तींच्या विरोधाचा सामना करावा लागला. विशेषतः भूमी आणि शेतकरी वादावरती त्यांचा खूप दबाव होता. हत्येच्या मागे स्थानिक राजकारणी आणि भ्रष्ट कारभार असण्याची शक्यता व्यक्त केली जात आहे. पोलिसांनी या घटनेचा तपास सुरू केला असून काही संशयितांना अटक केली आहे. अटक केलेल्या व्यक्तींमध्ये एका स्थानिक राजकीय नेता आणि त्यांचे सहकारी समाविष्ट आहेत. पोलिसांच्या प्राथमिक तपासानुसार हत्येचे कारण ते अनेक संशयास्पद गोष्टी समोर आल्या. कुटुंबियांनी, स्थानिक लोकांनी आणि शेतकऱ्यांनी असे सांगितले की सरपंच Santosh_Deshmukh यांच्या कार्यामुळे त्यांना काही शक्तींच्या विरोधाचा सामना करावा लागला. विशेषतः भूमी आणि शेतकरी वादावरती त्यांचा खूप दबाव होता. हत्येच्या मागे स्थानिक राजकारणी आणि भ्रष्ट कारभार असण्याची शक्यता व्यक्त केली जात आहे.
पोलिसांनी या घटनेचा तपास सुरू केला असून काही संशयितांना अटक केली आहे. अटक केलेल्या व्यक्तींमध्ये एका स्थानिक राजकीय नेता आणि त्यांचे सहकारी समाविष्ट आहेत. पोलिसांच्या प्राथमिक तपासानुसार हत्येचे कारण महिलांची आणि सामान्य जनतेची सुरक्षा सुनिश्चित करण्याच्या बाबतीत कायदा आणि सुव्यवस्थेचा गरजे गरजेची चर्चा सुरू झाली. स्थानीय राजकारणातील दबाव आणि प्रतिस्पर्धिकता यामुळे सरपंचाच्या सुरक्षेची समस्या गंभीर झाली आहे. अनेक स्थानिक नेत्यांनी सरपंचाच्या सुरक्षेसाठी कडक उपायांची आवश्यकता व्यक्त केली आहे. मुख्यमंत्री आणि राज्यपालांनी या प्रकरणाची गंभीर दखल घेतली असून योग्य त्या कारवाईचे आश्वासन दिले आहे. त्याचप्रमाणे लोकशाही संस्थांच्या प्रतिनिधींच्या सुरक्षेच्या बाबतीत कडक कायदे लागू करण्याचा विचार सुरू झाला आहे. सरपंच Santosh_Deshmukh यांच्या कुटुंबियांनी व त्यांच्या समर्थकांनी हत्येच्या विरोधात मोठ्या प्रमाणात निदर्शने केली. त्यांनी या घटनेचा केवळ एक खून न मानता स्थानिक लोकशाहीच्या हत्येचा भाग मानले. यांच्या कुटुंबियाने हत्येच्या सर्व जबाबदारांना कडक शिक्षा देण्याची मागणी केली आहे. समाजातील सर्व स्तरांवरून एकजूट झाली आहे आणि या घटनेचे स्थानिक राजकारणातील हिंसा आणि भ्रष्टाचाराच्या समस्यांवरती आणखी एकदा प्रकाश टाकला आहे. या घटनेबद्दल तुमचे काय मत आहे, तुम्ही कमेंट करून आम्हाला नक्की कळवा. असेच महाराष्ट्रात घडणाऱ्या घटना आम्ही आपल्यापर्यंत पोहोचवत राहू. आता तुर्तास तरी आपली रजा घेतो. पाहत रहा police maza news. रहा सतर्क आणि सुरक्षित. धन्यवाद.